झाले पण माझं नाव प्रमोद अ, काटे, प्रमोद कृष्ण काटे. अ, आमचं तारळी प्रकल्पामधून पंचवीस वर्षा पंचवीस वर्षापूर्वी पुनर्वसन केलं होतं आणि आम्हाला अ, पुनर्वसन करून कराड उत्तरमध्ये पुनर्वसन केलं उमरजपाशी अ, आणि तिथं आम्हाला राहायला प्लॉट प्लॉट दिला आणि दोन एकर जमीन दिली होती. आमचं संकलनमधून नाव कमी केलं. नाव कमी केल्यामुळं आम्हाला आता अ, नाव कमी केलं संकलनमधून, इथून नाव कमी केलं. आम्ही आ, चार पाच वर्ष झालं प- पाठपुरावा करतोय की आम्हाला आमचं नाव संकलनमधून का कमी केलं. ती म्हणजे तुमचे डॉक्युमेंट कमी आहेत. आम्ही सगळे डॉक्युमेंटची पूर्तता करून त्यांना दिल्या, पोच आमच्याकडे आहेत आणि तरी पण अजून ते विलंब करतायत की बाबा आज करतो, उद्या होतं, पंधरा दिवस, तुमचा जुना विषय आहे. आम्हाला असंच खेळवते. त्यामुळे आम्ही आज कलेक्टर साहेबांच्या का- दारात येऊन बसण्याचा निर्णय घेतलेला आहे सर्व कुटुंब पर्यंत. जर त्यांनी जर आ- आठ दिवसात नाही केलं तर आमचं प- जुनं गाव जे तारळी धरण केलंय तिथं जाऊन आम्ही सगळं कुटुंब आत्मदहन करणार.
आमची आम्हाला मिळायचं तेवढं मिळायलाच पाहिजे नियमानं आणि द्यायलाच पाहिजे हक्कानं. आणि नाही दिलं तर मग परिणाम वाईटच होणार, त्यांचं पण होणार आणि आमचं पण होणार. धरणाकडे जायचीच वाट बघू नका आणि चांगल्यापणानंच द्या. योग्य नाही मिळालं तर त्या धरणात आम्ही जाणारच. हा, समाधीच घेतली तसंच आलोच ना, तर काय करायचं त्याला?